नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. कोणकोणत्या परिसरामध्ये पावसाचा इशारा आहे याबद्दल संपूर्ण माहिती पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात आज नगर, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, सिल्लोड, चिखली, जालना, मा मालेगाव या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने आज या परिसरामध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर हिंगोली, वाशिम, लोणार, नांदेड, परळी, अहमदपूर, लातूर, पेठ, उदगीर, देगलूर, तुळजापूर या ठिकाणीही विजाच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. विजाचा कडकडाट जोरदार असणार आहे, वादळी वारा असणार आहे, त्यामुळे सतर्कतेचा इशारा या परिसरांना दिलेला आहे. त्यानंतर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणीही जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा इशारा आणि गारपिटीचा इशारा देखील हवामान खात्याने दिलेला आहे. यापुढील अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.